सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूसच्या बुचडे परिवाराने पूर्वीच्या स्त्रियांची पारंपरिक कामे संकल्पनेवर आधारित गौरीचा देखावा. कासारवाडा पलूस येथील बुचडे परिवाराने यंदाच्या गणेश उत्सवात एक आगळा वेगळा आणि पारंपरिक देखावा सादर केला आहे. शुभांगी मोहन बुचडे यांनी पूर्वीच्या स्त्रियांच्या दैनंदिन जीवनातील कामे या संकल्पनेवर आधारित गौरींची सजावट केली आहे. या देखाव्यात टिटवाळा पॅटर्नमधील आकर्षक गणपती आणि त्यांच्या बाजूला दोन गंगा गौरी बसवण्यात आल्या आहेत. या गौरींच्या सोबत पारंपरिक कामे करणाऱ्या इतर गौरींच्या प्रतिकृतीही मांडण्यात आल्या आहेत. यामध्ये सुपात धान्य पाखडणारी गौरी, खलबत्त्यात रवीने ताक घुसळून लोणी काढणारी गौरी आणि उकळात मुसळाने ज्वारी कांडणारी गौरी यांचा समावेश आहे. या मुख्य मांडणीसोबतच पिलवंड, हरतालिका, विविध प्रकारची फळे, भाजीपाला, फराळ, कडधान्ये, ओटी आणि भांडी अशा पारंपरिक साहित्यांचा वापर करून सजावट अधिक आकर्षक बनवली आहे. बुचडे परिवाराने साकारलेला हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची गर्दी होत आहे. हा देखावा पाहून महिलांना पूर्वीच्या जीवनशैलीची आठवण होत आहे आणि त्याचे कौतुकही केलं जात आहे.
माझं नाव शुभांगी मोहन बुचडे. मी बुचडेवाड्यात येथे राहते. अं, मला आणि माझ्या मुलांना गौरी गणपतीचं डेकोरेशनचं खूप वेड असल्यामुळे आम्ही या छोट्याशा घरात हे गौरी गणपतीचं डेकोरेशन केलेलं आहे. तर आम आमचा गणपती टिटवाळा येथे मध्ये प्रसिद्ध असल्यामुळे आम्ही त्याला आज पहिल्यांदा आण- आणलेला आहे. तसेच आमच्या इथे दोन गौऱ्या आहेत, एक गंगा आणि एक गवर, अशा दोन ग गौरी आहेत. त्याचबरोबर त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आम्ही चार गौऱ्या गौऱ्या यांचं डेकोरेशन केलेलं आहे. एक गौरी खलबत्त्यात घेऊन खरडा करते आणि दुसरी आहे ती गहू घेऊन पाकडते आणि चौथी आहे ती ताक हलवते आणि पाचवी आहे ती अं, ब खल पाचवी आहे ती उसळ उसळ मुकळमध्ये असे ती ज्वारी सांडते, कांडते, चढते.
चढते.
हा, त्याचबरोबर त्याचबरोबर त्या चौघींमध्ये आम्ही दोन लहान बाळ बनवलेले आहे. कारण का आजच्या आधुनिक काळातील हे असे स्त्रियांचे हे दैनंदिन काम आहे. तसेच आता हल्ली आधुनिक इलेक्ट्रॉनिकमध्ये आता स्त्रियांचे निघाले आहे, जसे की मोबाईल, मिक्सर, इलेक्ट्रिक ते म्हणजे ताक घोसाळ्याचे मशीन, असे आधुनिक आत्ताच्या सध्याचे आहेत. पण आपल्याला या आधुनिक काळातल्या परंपरा आपल्याला बघायला मिळत नाही. ही परंपरा आता पाकच रूढी मुजत आलेली आहे. त्यामुळे आमच्या मुलांनी यो चार गौरींचा म्हणजे डेकोरेशनचा हा कार्यक्रम केलेला आहे. तसेच ते म्हणजे मु जसं आईला मुलं असल्याशिवाय घराला घरपण येत नाही, त्याचप्रमाणे आम्ही दोन छोटीशी बाळं बनवलेली आहेत.